गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. स्वच्छता ही स्वच्छता असते. आपल्याला दाखवतो, ह्या वर्ष सगळेजण नाव काढतात आहेत का गणपतीचं विसर्जनाच्या वेळेस दरवर्षी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात घाण असते. तर मी प्रामुख्याने आपले समर्थांची जी बैठक बसते ना, तर त्या सद्गुरू जे लोक आहेत तर त्यांचे मी खूप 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 ऋणी आहे, खूप खूप आभार मानतो का त्यांनी खूप मोठं योगदान दिलं आहे विसर्जनाच्या वेळेस स्वच्छतेवरती. कारण की इथपर्यंत निर्माल्य ते येऊन दिलंच नाही आहे. आता हे विसर्जन चालू आहे आपल्या माऊलीचं. पोलीस प्रशासन पण अजून कामावरतीच आहे. दरवर्षी हे नसतं, टेबल वगैरे नसतात, तर यावेळी टेबलची पण अरेंजमेंट केलेली आहे. चलो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. परत गेल्या वर्षापेक्षा ह्या वर्षीचं नियोजन कसं वाटतंय? छान आहे ना? मस्त. गणपतीला सांगा पुढच्या वर्षी सगळ्यांना बुद्धी द्या, कचरा कमी करा फक्त. ठीक आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे आपली काळू नदी वाहते आहे. मी आवर्जून सगळ्यांना सांगू इच्छितो का शाडू मातीच्या मूर्त्यांचा वापर करा. नमस्कार. झालं विसर्जन? झालं विसर्जन है ना? शांत नाही ना सगळेजण, बरोबर? म्हणजे जेव्हा विसर्जन होतं त्यानंतर आपण एकदम नर्वस होतो है ना? पण गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या आणि त्याला सांगायचं का थोडी बुद्ध द्या, बुद्धी द्या, कचरा होऊन नाही द्या म्हणून, है ना? यावेळेस कसं आहे, छान आहे ना? हा, तर आपल्या पुढच्या वर्षी याच्यापेक्षा छान लागायचंय. म्हणून गणपती बाप्पा पुढच्या वर्षी उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदरी मामा की जय. त्याचबरोबर सर्व जनतेला बुद्धी दे बाप्पा, आपल्या जो चमत्कार आहे तो ह्या लोकांवरती ठेव आणि हीच ह्या जनतेला सुदृढ आणि निरोगी ठेव आणि त्याचबरोबर योग्य मार्गदर्शन कर, योग्य बुद्धी दे आणि जो हा निसर्ग आहे, निसर्ग टिकवण्यामध्ये सहकार्य कर. त्याचबरोबर मी पंजाब आणि उत्तराखंडमध्ये जे प्रलय येतात आहेत, तर त्या प्रलयामध्ये जे नुकसान होते त्याबद्दल पण मी खंत व्यक्त करतो, त्याबद्दल पण मी दुःख व्यक्त करतो. तर त्या लोकांना पण सगळ्यांनी भरभरून मदत करा. धन्यवाद, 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 धन्यवाद.